हैदराबाद रोडला आज ॲक्सिडेंट फार मोठा झालेला आहे. बलकर गाडी हे हैदराबादच्या दिशेने जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आत गाडी शिरली. त्या ठिकाणी 3 लोकांचा मयत झालेला आहे. यात मयत आसिफ चांद बादशाह बागवान राहणार सरोजनगर, दुसरा तोहिद माजिद कुरेशी राहणारा हैदराबाद वय 20, विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सत्यनाम चौक लष्कर. हे तिन्ही लोक आहेत. या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे. सिव्हिलने डिक्लेअर केले, आता पोस्टिंग टाकल्यात. नातेवाईकांनी फार गर्दी केली या ठिकाणी. दुसरी गोष्ट, या तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोक हळहळ करत आहेत. यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यासाठी शासनातून प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा, कारण एवढं बिनधास्त त्यांनी सगळे गाड्या उडवत आत त्यांनी पलीकडच्या भागात जातं म्हणजे तर हे काय तिथे यंत्र सुटलं आहे का दारू पिलाय का माहीत नाही. या जर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. तिथून ड्रायव्हर पळून गेलेला आहे. आता तो दुसरा ड्रायव्हर कोणा उभा करत का नाही, चौकशी करून एक ते ज्यांनी ॲक्सिडेंट केलं आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे. 8 लोक जखमी आहेत आतापर्यंत इथं, 3 लोकांचा डेथ झालेला आहे.